विद्यार्थी मित्र हो, आपण राजकीय विचारधारा या पेपरमध्ये लोकशाही संदर्भामध्ये विचार करत होतो. लोकशाही एक विचारधारा आजच्या काळामध्ये जगातील जवळपास 70%पेक्षा जास्त लोकांनी देशांनी स्वीकारलेली आपण बघितलेली आहे. आज लोकशाही कोणत्या ना कोणत्या प्रकारामध्ये का होत नाही, आज जगामध्ये एक तृतीयांश देशामध्ये या राजकीय विचारसरणीनं प्रसार त्या ठिकाणी झालेला आपल्याला दिसून येतो. या संदर्भात बघत असताना आपण भारताच्या लोकशाही संदर्भामध्ये म्हणजे आजची भारताची जी लोकशाही आहे या लोकशाहीच्या वाटचालीमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या टप्प्यामध्ये ती विकसित झालेली आपण त्या ठिकाणी बघितलेली आहे. याचबरोबर अनेक शोध संशोधन करत या लोकशाहीचा गाडा विकासाच्या दिशेने भारताला घेऊन चाललेला आपण त्या ठिकाणी बघितलेला आहे. असं जरी असले तरी या भारतीय लोकशाहीपुढील या वाटचालीमध्ये आजच्या काळामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी आणि आव्हाने समोर येऊन ठेपलेले आहेत. या आव्हानांशी मुकाबला करत भारताच्या लोकशाहीला एक प्रकारचे विकासाचे फळे भारतीय जनतेला त्या ठिकाणी द्यायचे आहे. आणि राज्यघटना हा जो आपण स्वीकारलेली आहे ही कशी सार्थक त्या ठिकाणी राज्यघटना लावलेली आहे, कारण भारताच्या संविधानानुसारच आपण भारतीय संसदीय लोकशाहीचा स्वीकार केलेला आपण त्या ठिकाणी बघितलेले आहे. मग अशा या लोकशाहीसमोर भारतामध्ये अनेक समस्या त्या ठिकाणी निर्माण झालेल्या त्या बघितलेल्या आहेत. यामध्ये सर्वप्रथम जर बघितलं आपण तर लोकसंख्या या घटकावर चर्चा करत असताना आपल्या असे लक्षामध्ये येते की जगामध्ये एकंदरीत जेवढी लोकसंख्या आहे त्याच्यापेक्षा दुप्पट आशिया खंडामध्ये आहे. त्यातल्या त्यात भारत आणि चीन हे दोन असे देश आहे, या दोन्ही देशामध्ये लोकसंख्येचा भस्मासूर त्या ठिकाणी वाढत असलेला आपल्याला दिसून येतो. भारताच्या संदर्भात जर विचार केला आपण 1920-31ला अत्यंत मोजके म्हणजे 20-25 कोटीच्या घरामध्ये असलेली लोकसंख्या आज ही 150 कोटीच्या आसपास येऊन ठेपलेली आपल्याला दिसून येते. मग त्या प्रमाणामध्ये येथील साधन संपत्ती, भौतिक संपत्ती निर्माण झालेली आहे का आणि या वाढत्या लोकसंख्येच्या वाढणाऱ्या गरजा कमी पडण्यात आपली लोकशाही कमी पडत आहे का, हा एक आज संशोधनाचा विषय त्या ठिकाणी आहे. आज सर्व जग भारताकडे एक तिसरी महासत्ता म्हणून बघतंय, परंतु या महासत्तेच्या वाटचालीमध्ये जर बघितलं आपण तळागाळामध्ये जर गेलो तर भारताच्या लोकसंख्या ही खूप मोठी एक आडसर आजच्या काळामध्ये निर्माण होत आहे. मग लोकसंख्या वाढीचे काय तोटे आहेत याकडे बघत असताना सर्वप्रथम आपल्या असे लक्षात येतं कारण वाढणाऱ्या लोकशाहीला अन्न तेवढं प्रमाणात लागतं. अन्न, वस्त्र, निवारा ह्या तर मूलभूत गरजा आहे, पण त्यांच्यासाठी शिक्षण उपलब्ध करून द्यावं लागते, आरोग्य देखील उपलब्ध करून द्यावं लागते, कारण हा घटक देखील नागरिकांच्या मूलभूत हक्कामध्ये येतो. आरोग्य, शिक्षण जर चांगलं मिळालं तर दर्जेदार पिढी त्या ठिकाणी तयार होते आणि ही दर्जेदार तरुण पिढी एक प्रकारच्या देशाच्या विकासामध्ये हातभार लावत असते. मग आपल्या सगळ्यात समोरचा प्रश्न आज हा आहे, प्रत्येकाला शैक्षणिक गरजा आज आपण पूर्ण करण्यामध्ये कमी पडत आहोत, कारण प्रत्येकाला पाहिजे त्या प्रमाणामध्ये शिक्षण आज आपण देऊ शकत नाही. आज एकीकडं अनेक प्रकारचे खाजगी संस्था, खाजगी महाविद्यालये स्थापन झालेले आहेत. त्यांच्या शिक्षणाचा ॲडमिशनचा जर रेशो आपण बघितला तर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर आज शिक्षण हे गेलेलं आहे. म्हणून मग वाढत्या लोकसंख्येचा हा एक सगळ्यात मोठा तोटा आहे. त्याचबरोबर आपण बघितलं 1971ला जेव्हा दुष्काळ पडला होता भारतामध्ये, त्यावेळेस इंदिरा गांधींनी अमेरिकेवरून लाल गहूसुद्धा आणलेला होता भारतीय जनतेच्या गरजा भागवण्यासाठी. म्हणजेच का देशाची अर्धी अधिक क्रयशक्ती ह्या जनतेच्या म्हणजेच वाढत्या लोकसंख्येला गरजा पूर्ण करण्यामध्ये खर्च होत असते. म्हणून आज लोकसंख्या वाढणार ही शाप आहे की वरदान आहे हा एक संशोधनाचा विषय त्या ठिकाणी ठरलेला आहे. परंतु मर्यादापेक्षा वाढलेली लोकसंख्या ही देशासाठी कधीही घातकच असते, कारण देशाची अर्थव्यवस्था त्या ठिकाणी संपूर्णपणे त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यावर त्या ठिकाणी कमी पडत असतो. आज आरोग्यसेवाचा जर विचार केला आपण, कोरोना काळामध्ये जर आज बघितलं आपण की कोरोना काळामध्ये आज भारताने अनेक प्रकारच्या योजना गरिबांसाठी लाभलेल्या आहेत. म्हणजे शिक्षण, आरोग्य ह्या गरजा भागवण्यासाठी खूप मोठा खर्च त्या ठिकाणी होतो. म्हणून लोकसंख्या वाढीमध्ये हा एक खूप मोठा तोटा त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. दुसरी म्हणजे लोकांच्या वाढत्या गरजामुळं महागाई देखील वाढते आणि दारिद्र्याचं प्रमाण देखील लोकसंख्येमुळे वाढतं आहे. गरिबी देखील त्या दारिद्र्यामुळे होते. म्हणजे एका लोकसंख्येमुळे किती अडचणी उभ्या राहतात, गरिबी, दारिद्र्य, आरोग्याची हेळसांड अशा अनेक समस्या वाढत्या लोकसंख्येमुळे आज देशामध्ये निर्माण होत आहे. म्हणजेच वाढती लोकसंख्या आज आपल्या देशापुढील सर्वात मोठा आज एक प्रश्न त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. कदाचित येणाऱ्या काळामध्ये भारताला लोकसंख्या वाढीवर नियंत्रण त्या ठिकाणी आणावं लागेल. हां, भले शासनाने खाजगी क्षेत्रामध्ये म्हणल्यापेक्षा आपल्या शासन दरबारामध्ये लोकसंख्या वाढ होऊ नये अनेक प्रकारच्या जाहिराती, वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम त्या ठिकाणी राबवत असते. परंतु यासाठी ठोस असे पावलं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये घेणं गरजेचे आहे, कारण वाढलेली लोकसंख्या ही कधीही देशासाठी पूरक राहत नाही आणि दर्जेदार शिक्षण त्यांना भेटत नसल्यामुळं कौशल्य विकासाचा, कौशल्य अभाव देखील त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. अशा स्वरूपामध्ये मग आज लोकसंख्या प्रचंड प्रमाणात वाढलेली ही आजच्या आपल्या लोकशाही पुढील खूप मोठा अडथळा आहे किंवा ती एक अडचण त्या ठिकाणी निर्माण झालेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर दुसरा मुद्दा येतो गरिबी. गरिबी कशामुळे येते की आपल्या दैनंदिन गरजा ज्या काय आहेत, चैनीच्या अत्यावश्यक गरजा असेल, भौतिक गरजा, या संपूर्ण आपण भागवण्यामध्ये कमी पडतो. म्हणजे गरिबीचं प्रमाणही देखील काय आज वाढत असलेलं आपल्याला दिसून येतं. आणि याचबरोबर भारतामध्ये आज अनेक प्रकारची अस्वच्छता निर्माण झालेली आहे. पाठीमागे मागील 2 वर्षापूर्वी आपले देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांनी नदीमधील जो काय स्वच्छता मोहीम राबवली होती की नदी स्वच्छ करायचं. आज आपण पर्यावरणाचा अनेक प्रकारचा अस्वच्छता त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आज आपण बघतो गलिच्छ शहरे आजूबाजूला डम्पिंग ग्राउंड बनलेले आहे. खूप मोठा कचरा या ठिकाणी आपण पृथ्वीवरती निर्माण केलेला आहे. मग अनेक प्रकारचे विकासासाठी निर्माण केलेले कारखाने असतील, साखर कारखाने असतील, अनेक प्रकारचे स्टील उद्योग असतील, बियांचे कारखाने असतील, या कारखान्यांचा परिणाम काय होतो की वातावरणाच्या त्या ठिकाणी दुर्लक्षित होतं आणि अनेक प्रकारचे धूर याच्यामुळं ज्या गोष्टी आहेत ते पर्यावरणाचं प्रदूषणामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढ झाली आहे. हवामान प्रदूषण असेल, जल प्रदूषण असेल, अशा अनेक प्रदूषणाच्या प्रकारामध्ये आज दिवसेंदिवस वाढ होत चाललेली आहे. एकेकाळी अत्यंत सुजलम शुभलम असलेली ही पृथ्वी आज कचऱ्यानं व्यापलेली आपल्याला दिसून येते. अनेक प्रकारचे रासायनिक प्रक्रिया करणारे उद्योग समुद्रामध्ये अनेक प्रकारचे विषारी वायू, विषारी रासायनिक पदार्थ त्या ठिकाणी टाकत असतात. या कारणामुळे तेथील जीवसृष्टीला बाधा होते. अनेक प्रकारच्या पृथ्वी तलावरती रोगराई निर्माण होण्याला कारण असते. म्हणजेच काय की लोकशाहीमुळे आज पर्यावरणाचा पूरक त्या ठिकाणी वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. दिवसेंदिवस गाड्याचं प्रमाण वाढत आहे, 4 व्हीलर असेल, 2 व्हीलर असेल, कारखाने असेल, या सगळ्याचा गोष्टीचा परिणाम होऊन वायू प्रदूषणावरती झालेला आहे. मग या वायू प्रदूषणामुळं अनेक प्रकारच्या लोकांना श्वसनाचे आजार निर्माण झालेले आहेत. यामध्ये दमा असतील, कॅन्सरचे प्रमाण असेल, अशा अनेक आजाराला आज आपण काय करू लागलेलो आहोत, निमंत्रण त्या ठिकाणी देऊ लागलेलो आहोत. म्हणजेच अस्वच्छता ही पृथ्वीवरती प्रचंड प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे आणि ही अस्वच्छता कमी करणं किंवा ती नष्ट करणं आज आपल्या लोकशाही पुढील एक महत्त्वाचं कारण त्या ठिकाणी बनलेलं आहे. एक आव्हान आहे आपल्या पुढं.
आज आपण गिर्यारोहण, आपल्याकडे अनेक जण गिर्यारोहण करतात. मग त्या ठिकाणी गिर्यारोहण करणारे जे काही पर्वत आहेत, माउंट एव्हरेस्ट असेल, केटो असेल किंवा इतर कळसुबाईसारखे शिखरं असतील, या शिखरावर जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी अनेक प्रकारचं प्रदूषण देखील गेलं. म्हणजे ज्या ठिकाणी मानव दुर्मिळ आहे त्या ठिकाणी सुद्धा प्रदूषण आहे आणि ज्या ठिकाणी शहरं असतील तर त्या ठिकाणी विचारायलाच नको. त्या गावातून वाहणाऱ्या नदी असतील, ओढे असतील, आज गलिच्छ पाण्यानं काय होऊ लागलेले आहे, सांडपाण्यानं वाहत झालेले. म्हणजे एकंदरीत पर्यावरणाचा असमतोल आपण त्या ठिकाणी निर्माण केला गेलेला आपल्याला दिसून येतो. आपण बघितलं पाठीमागे 2 वर्षामध्ये करोना काळामध्ये 2 वर्षामध्ये वाहनांचा वेग कमी होता, वाहनं थांबलेली होती, अनेक कारखाने रोजगाराअभावी बंद होते. यामुळं प्रदूषण 2 वर्षामध्ये अत्यंत झपाट्यानं कमी झालं. परंतु पुन्हा आज काय आहे, जशी ते तशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आज जगामध्ये अमेरिकासारखे, चीनसारखे जे विकसित देश आहेत, या देशांनी या पृथ्वीवरील तापमान वाढीला फार मोठं कारणीभूत त्या ठिकाणी झालेलं आहे. या सर्व गोष्टीचा परिणाम म्हणून पर्यावरणाचा जो ओझोन थर आहे त्याचं पातळी कमी कमी होत चाललेली आहे आणि दिवसेंदिवस उष्णतेची लाट त्या ठिकाणी निर्माण होत असलेली आपल्याला दिसून येते. म्हणजे उष्णता या पृथ्वीवरील वाढत चाललेली आहे. असं जर हे चालू राहिलं तर एकंदरीत या पृथ्वी तलावरील मानवजातच काय, सर्व प्राणीजात संकटात आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पर्यावरणाचं संवर्धन करणे, पर्यावरणाचं जतन करणे, पर्यावरण पुनरुत्थान कार्यक्रम त्या ठिकाणी हाती घेणे, अशा अनेक कामं आज आपल्या देशाला देखील करावे लागणार आहेत. आणि आजच्या लोकशाहीपुढील याला एक कारण म्हणावं, आव्हान म्हणावं लागेल, कारण ही आव्हानं माणसाला पेलायची असतात. त्यामध्ये जे जे काही दोष आहेत ते कमी करायचे असतात आणि पर्यावरणपूरक स्नेही अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी घ्यावे लागत असतात. तर विद्यार्थी मित्र हो, याचं उत्तम उदाहरण जर बघायचं असेल, नुकताच आता आपल्याकडे गणपती उत्सव येत आहे. त्या गणपती उत्सवामध्ये भारतामध्ये घराघरामध्ये गणपती बसवल्या जातात, परंतु बहुतांशी आपल्याकडं असं आढळून येतं की ज्या मूर्ती आपण बाजारातून मार्केटमधून आणत असतो त्या पॅरिस्टर ऑफ पॅरिस म्हणजे त्या केमिकलयुक्त असतात, ते रसायनं विरघळणारे नसतात. आणि या सर्वच्या सर्व मूर्ती काय करतोय आपण, विसर्जन कुठं करतो यांचं, नदीमध्ये करतो, विहिरीमध्ये करतो, तलावामध्ये करतो. मग या गोष्टीचा परिणाम काय होतो की त्या ठिकाणी पाण्याचं खूप मोठं प्रदूषण त्या ठिकाणी होतं. केवळ मूर्तीचंच विसर्जन करत नाही आहे, तर त्यामध्ये 8 ते 10 दिवसामध्ये केल्यात जाणारी पूजा अर्चा असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य, दुर्वा असेल, अनेक प्रकारचे वनस्पती, फुलं फुलं देखील काय होतं आपण त्यामध्ये टाकतो. या सर्वच गोष्टींचा काय परिणाम होतो की ते तलावातलं पाणी निकृष्ट दर्जाचं होतं. म्हणून तुम्ही पण सुद्धा हा एक प्रण करायला पाहिजे की या गणपती काळामध्ये आपण फक्त शाडूच्या मूर्ती म्हणजे केवळ हातानं बनवलेल्या मातीच्या मूर्ती बनवल्या पाहिजे, म्हणजे पर्यावरणपूरक निर्णय त्या ठिकाणी हातामध्ये घेतलेला पाहिजे.
असे आपण जर कार्यक्रम हातामध्ये घेतले तर खरोखरच काय प्रदूषण या ठिकाणी कमी होईल. आपण जे प्रवास करणारे आहोत, बऱ्याच व्यक्तींनी स्वतःच्या एकट्याच्या वाहनानं प्रवास न करता बस असेल, रेल्वे असेल, अशा सामूहिक रेल्वेतून काय केलं पाहिजे, त्या ठिकाणी प्रवास केला पाहिजे. त्याचा फायदा असा होतो, एक वेळेस आर्थिक बचतही होते आणि दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे पर्यावरणाला देखील काय होतो त्या ठिकाणी हातभार लागतो आणि वायूचं प्रदूषण टाळलं जातं. एक वाहनामधून अनेक व्यक्तींनी प्रवास करायचा म्हणजे प्रदूषण कमी होतं. अलीकडच्या काळामध्ये आपले नितीन गडकरी साहेब यांनी एक निर्णय घेतला आहे की या ठिकाणी डिझेल आणि पेट्रोलची वाहनं कायमस्वरूपी येणाऱ्या काळामध्ये बंद करायची. बंद म्हणजे बंद. मग काय करायचं आहे, इलेक्ट्रिक वाहने असतील किंवा इतर गॅसवर चालणार असेल याला प्रोत्साहन द्यायचं, अनेक प्रकारच्या सबसिडी द्यायच्या आणि पेट्रोल डिझेलची वाहनं हळूहळू काय कमी करायची. याचा परिणाम काय होईल, मग या वातावरणामध्ये जे काही <clears throat> परिणाम होत असतो तो कमी व्हायला त्या ठिकाणी आपल्याला हातभार लागेल. म्हणून अस्वच्छता आजच्या काळामध्ये अत्यंत महत्त्वाची गरज बनलेली आहे आणि या अस्वच्छतेचं रूपांतर आपल्याला स्वच्छता मोहिमेमध्ये हातामध्ये घ्यावं लागेल आणि तरच खऱ्या अर्थाने काही लोकशाही पुढले आव्हान आज कमी होईल. परंतु आज हे आपल्यासमोरचं एक सगळ्यात मोठं आव्हान आज आपल्यासमोर येऊन थांबलेलं आहे. त्यानंतर दुसरा घटक आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे भ्रष्टाचार. विद्यार्थी मित्र हो, भ्रष्टाचार असा हा रोग आहे की तो मानव जातीलाच नाही तर संपूर्ण प्रक्रियेलाच, एकंदरीत लोकशाहीला ग्रासून टाकलेला आहे. भ्रष्टाचार आजच होतो अशाला भाग आपल्याकडे नाही आहे. भ्रष्टाचाराची देण तर इंग्रजांच्या काळापासून आपल्याकडे चालत आलेली आहे. त्या काळामध्ये अनेक प्रकारचे जे काही नोकरदार वर्ग होते ब्रिटिशकालीन, तो सामान्य जनतेकडून अनेक प्रकारचे बक्षिसं किंवा गिफ्ट त्या ठिकाणी दिल्या जायचे. त्यांना एखाद्या चांगली मोहीम केली असेल तर त्याला पारितोषिक गिफ्ट देण्याचे स्वरूप होतं. मग त्यामधूनच काय की हे भ्रष्टाचाराचं कुरण त्या ठिकाणी वाढलेलं आपल्याला दिसतं. हे आजच्या काळात असं प्रकार होतो अशातला भाग नाही आहे. भारतीय अर्थशास्त्राचे, भारतीय राज्यशास्त्राचे जनक जिला आपण म्हणतो ते कौटिल्य. कौटिल्यने देखील काय आपल्या अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये भ्रष्टाचारासंबंधी विवेचन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांनी तर असं म्हटलेलं आहे की जो तळा राखतो तो ओंजूळभर पाणी चाखतो. म्हणजेच काय की त्या ठिकाणी भ्रष्टाचार त्या ठिकाणी केला जातो. म्हणजे फार पूर्वी काळापासून भ्रष्टाचार आहे, परंतु आजच्यासारखं जर विदारक चित्र भ्रष्टाचाराचं जगातल्या कोणत्या देशामध्ये आहे असं तर मला वाटत नाही. तर प्रचंड भ्रष्टाचार आज देशामध्ये वाढलेला आहे.
वरून केंद्र सरकारकडून जर 1 रुपया सामान्य जनतेपर्यंत आला तर ते एकदा राजीव गांधी म्हणाले होते की त्या रुपयाचं रूपांतर सामान्य जनतेमध्ये येईपर्यंत फक्त 10 पैसे त्यामध्ये येतात. एवढ्या प्रकारचा भ्रष्टाचार आपल्याला त्या ठिकाणी भारतामध्ये निर्माण झालेला आहे. आणि आजच्या निकोप लोकशाहीच्या वाढीसाठी भ्रष्टाचार वाढत जाणारा हा एक कळीचा मुद्दा त्या ठिकाणी बनलेला आहे. भ्रष्टाचार कमी झाला पाहिजे यासाठी अनेक दृष्टिकोनातून प्रयत्न देखील होत आहे. अनेक प्रकारचे करप्शन ब्युरो असतील, प्रत्येक संस्थेमध्ये, कार्यालयामध्ये करप्शन करू नये या प्रकारचे वाक्य, स्लोगन, कायदे कानून त्या ठिकाणी केलेले आहे. परंतु भ्रष्टाचार अशी गोष्ट आहे, आज सर्वसामान्य जनतेची चिरीमिरी दिल्याशिवाय कोणतेही कामं त्या ठिकाणी होत नाही. ज्याला आपण जनतेचे नोकर म्हणतो ते तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, अशा अधिकाऱ्याकडून सामान्य जनतेची प्रचंड लूट होते, हे विदारक सत्य आहे. आपण जरी डोळ्यानं बघत नसलो तर ते राजरोस खेड्यामध्ये आपण प्रत्येकाला जर भेटत हे आपल्याला ऐकायला भेटतं. म्हणजे खालच्या पातळीपासून तर वरच्या पातळीपर्यंत संपूर्ण भ्रष्टाचारानं व्यापलेलं आपलं हे क्षेत्र आहे. म्हणून मी तुम्हाला म्हणतो की भ्रष्टाचार हा आजच्या काळामध्ये लोकशाहीमध्ये वाढलेली एक फार मोठं एक विध्वंस आहे. भ्रष्टाचार हा कमी झाला पाहिजे. साहजिक यासाठी प्रत्येक तरुण पिढीनं हातभार लावला पाहिजे. कारण जे जे काही मोठ्या क्रांत्या किंवा विकासाचे कार्यक्रम केले संपूर्ण जनतेनंच त्या ठिकाणी हातभार लावलेला आपल्याला दिसून येतो. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी गुणवत्तापूर्ण शिक्षण त्या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे. आपण मागाशी बघितलं की वाढत्या लोकसंख्येमुळे देशातील जनतेला, विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण पाहिजे त्याला जे ज्ञान शिक्षण आजच्या काळामध्ये देणं अशक्य झालेलं आहे. आज प्रकारचं महागडं शिक्षण आज भारतामध्ये निर्माण झालेलं आहे. अशी आज शोकांतिका आज भारताची बनलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. त्यानंतर दुसरा घटक जो बघायचा होता आपल्याला तो म्हणजे धर्म. भारत हे आपल्या संविधानानुसार धर्मनिरपेक्ष राज्य आहे, परंतु वास्तवामध्ये जर केलं आज भारतामध्ये धर्माधर्मामध्ये अनेक प्रकारचे तेढ त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. कोणताही धर्म आज धार्मिक वाढण्यापाठीमागे सगळ्यात महत्त्वाचा हा जर कोणाचा असेल तर राजकीय कार्यकर्ते किंवा राजकीय नेते, राजकीय पक्षांचा आहे. स्वतःची वोट बँक शाबूत ठेवण्याच्या काळामध्ये धर्माधर्माहून जाती जातीमध्ये भांडणे लावण्याची वृत्ती प्रत्येक राजकीय पक्षामध्ये राजकीय नेता, प्रत्येक राजकीय नेता, प्रत्येक राजकीय कार्यकर्ता करत असताना हे आपल्याला दिसून येतो. वरकरणी आपल्याला धर्मनिरपेक्षता जर दिसत असली तरी आज मानवी मनामध्ये जर प्रत्येकाच्या आपण डोकावलं तर धर्म ही जात अशी आहे माणसाच्या मनातून निघून गेलेली नाही. आज अनेक प्रकारच्या धार्मिक चळवळी आपण बघतो, धार्मिक आंदोलनं रस्त्या रस्त्यावर झालेले आहेत. अनेक धार्मिक धार्मिकतेच्या दोषापोटी अनेक नरसंहार देखील भारतामध्ये देखील झालेले आहेत, भारताच्या बाहेर देखील आहेत. धर्मामुळं असे जगात आज अनेक प्रकारचे राहत झालेले आहेत. धर्म आजही माणसाला पाठीमागं नेणारी गोष्ट आहे. धर्मातीत जीवन जगल्यापेक्षा धर्मनिरपेक्ष जीवन जगलं पाहिजे. शासनाचं ते धोरण आहे, पण जनतेने त्या ठिकाणी जर बघितलं वास्तवामध्ये तर खूप मोठी तफावत त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. म्हणून आजच्या काळातील धर्म, धार्मिक आंदोलन आज आपल्या लोकशाही पुढील आव्हानं त्या ठिकाणी बनलेले आहेत. कारण निवडणुका म्हटलं की धर्म, जात याच्याशिवाय आपल्या मतदारांना पर्याय राहत नाही. धार्मिकतेला बघून, जातीला बघून आपल्या भारतामध्ये मतदान होतं. हे वास्तविक चित्र आहे. ज्या ज्या भागामध्ये ज्या जातीचे लोक जास्त आहेत त्या जातीचेच उमेदवार निवडून येतात, त्याच धर्माचे लोक निवडून येतात. अशा स्वरूपामध्ये भारतामध्ये धार्मिकता पाळली जाते. म्हणजेच लोकशाहीच्या वाढीसाठी हा एक महत्त्वाचा घटक आपल्याला त्या ठिकाणी बघणं पूर्ण भाग ठरतो. धर्म म्हणजे काय आहे? आपल्यापुढे धर्म म्हणजे एक धारणा आहे. सर्व विषयाकडे जाणारे हे मार्ग आहेत, परंतु हे मार्ग आज बरबटलेले आहेत. प्रत्येक समूहाला, प्रत्येक धर्माला वाटतं की माझे तत्व हेच काय आहे, योग्य आहेत, माझ्या धर्माचं सर्वांनी पालन केलं पाहिजे. ही भूमिका आज प्रत्येक धर्मीयामध्ये बनलेली आपल्याला दिसून येतो. आणि आज आपण बघितलं की भारतीय राज्यघटनेमध्ये प्रत्येकाला आपल्या धर्माचं पालन करण्याचा अधिकार आहे, आपल्या धर्माचं शिक्षण घेण्याचा अधिकार आहे, आपल्या धर्माचा प्रसार करण्याचा अधिकार त्या ठिकाणी दिलेला आहे. असं जरी असलं तरी वास्तविक जर बघितलं आपण अनेक पातळीवरती या ठिकाणी भेदभाव त्या ठिकाणी केले गेलेले आपल्याला दिसून येतात. म्हणून मला या ठिकाणी म्हणायचं आहे की आज आपल्या लोकशाहीपुढे धार्मिकता ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे आणि आजच्या आपल्या या संसदीय लोकशाहीपुढील हे सगळ्यात महत्त्वाचं आव्हान त्या ठिकाणी बनलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. आज या ठिकाणी आपण थांबूया. आज मला वाटतं जवळपास आपण लोकसंख्या, गरिबी, अस्वच्छता, भ्रष्टाचार आणि धर्म हे आपल्या भारतीय संसदीय लोकशाहीपुढे कशी समस्या आणि आव्हाने बनलेली आहेत याचा आपण उहापोह केलेला आहे. यानंतर राहिलेली जी काही आव्हानं आहेत त्या संदर्भात आपण चर्चा करूया. आजच्या या तासिकेमध्ये या ठिकाणी आपण थांबूया. तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी मनपूर्वक ही तासिका ऐकली, तुमच्या मी गळी उतरवण्याचा माझ्या प्रयत्न केला. नक्कीच या ठिकाणी आपल्याला या लोकशाहीपुढील आव्हानांचा फायदा होईल अशी अपेक्षा करतो आणि निकोप लोकशाहीसाठी मी या ठिकाणी सर्वांसाठी प्रार्थना करतो. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.